ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज आम्ही इथे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या झेडपीच्या आवारामध्ये इथे उभे आहोत. आत्ताच आम्ही सकाळपासून आमची सगळी निवेदनं दिलेली आहेत. कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, आमच्या मॅडमला पण दिलेलं आहे, ज्या शिक्षण अधिकारी आहेत त्यांनाही दिलेलं आहे. सारे शिकूया पुढे जाऊया ह्या अभियानाअंतर्गत जी आरटीईची ॲडमिशन्स झालेली आहेत, माझ्या माहितीप्रमाणे मनमोहन सिंग साहेब जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा हे जेव्हा बिल पास करून घेतलं आणि त्या बिलानंतर जेव्हा हे विधान परिषदेमध्ये आमच्या काँग्रेसच्या राष्ट्रीय पक्षाने जो आवाज काढला आणि हे बिल पास करून घेतलं, त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया सुरू झाली आणि जे दुर्बल वंचित घटकातली जी आमची बालकं आहेत त्यांना खूप चांगली संधी मिळालेली आहे. पर एखादं बिल पास झाल्यानंतर ते जेव्हा सरकारकडून, राज्य सरकारकडून, केंद्र सरकारकडून जेव्हा रन होतं तेव्हा त्याच्या दोन्ही बाजू असतात, एक फायदा आणि एक नुकसान, ॲडव्हान्टेज अँड डिसॲडव्हान्टेज. आता असं होतंय की जे दुर्बल वंचित घटकातले जे बालक आहेत त्यांच्या पालकांना नक्कीच वाटतं की माझा मुलगा ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आहे, ज्या उच्चभ्रू वस्तीतल्या शाळा आहे तिथे शिकावा आणि त्यांनीमुळे पुढे प्रगती करावी. शासनाने जेव्हा अनुदानित आणि विनाअनुदानित दोन्ही शाळांना ह्याच्यामध्ये टाकलं तेव्हा ही शिक्षण प्रणाली सुरू झाली. ह्याच्यामध्ये काही ज्या अशा संस्था आहेत, काही ज्या अशा इन्स्टिट्यूशन आहेत की त्यांना शासन काय अनुदान देत जरी असेल किंवा दिलेली आहेत आणि देणारही आहेत, पण तरी सुद्धा मुद्दामून जसं काही शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे त्या पद्धतीने त्या शाळा आवाजावी फी आकारत आहेत. बरं, ॲडमिशन घेताना सरकार काय सांगतंय की तुम्ही ह्याचे कुठलीही फी आकारायची नाहीये. आणि ह्या ज्या प्रायव्हेट संस्था आहेत शिक्षणाच्या आम्ही ही फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय, ती फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय, ह्या जे सुखसुविधा देतोय त्याच्या नावाखाली जर का 13, 12,000 आणि 15,000 जर का फी आकारत असतील तर ह्या जे ज्यांचं हातावरती पोट आहे, काही रिक्षाचालक आहेत, त्यांचे आई-वडील पालक जे आहेत त्यांच्या हातावरची पोट आहेत, ते का देणार? आणि हे जर का तुम्ही कायद्याच्या हे जर का नाहीच आहे तर तुम्ही हे कशाला मागता? आणि आत्ता माझ्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्याच्यामध्ये पालकांनी अक्षरशः भीत भीत ह्या तक्रारी दिलेल्या आहेत की आमचा पालक किंवा माझा मुलगा मुलगी जे कोणी आहे ते तिथे शिकतात आणि त्याच्यावरती जर का मी पुढे येऊन तक्रार केली की बाबा मी फी देऊ शकत नाहीये आणि फी जरी नाही दिली तर तुम्ही दंड करता आहे का नियम? बरं, तू शाळेच्या डिसिप्लिन आमची शिस्त, आमचा प्रिन्सिपल ह्याच्या अंतर्गत तुम्ही जे पालकांना जे दबावतंत्र वापरता आणि त्यांच्याकडून गळेचेपी होती फी देताना, त्यांना ती जमत नाहीयेत, अजूनही पालकांनी फी दिलेले नाहीयेत आणि त्यांचा ते समोर यायलाही तयार आहेत. ते भीतभीत आलेलं आहे. मागील 6 महिने झालं आमच्याकडे ह्या तक्रारी येतात आहे. आम्ही राष्ट्रीय पक्षाच्या अंतर्गत जे आमचं काम चाललेलं आहे, आम्ही पक्षाचे पदाधिकारी आहोत, आमच्याकडे भीतभीत आलेली आहे ही पालकं की बाबा आम्ही एवढी फी आम्हाला देणं शक्यच नाही. आणि जर का सरकारने, महाराष्ट्र शासनाने, राज्य शासनाने जर का ह्यांना शासनाकडून ह्यांना जातात आहे मुलांची फीज, त्यांचे पैसे, तर ह्यांनी ह्या गळेचेपीचं आणि बाजारीकरण करू नये. आत्ता आमची ही सुरुवात आहे. आम्ही जिल्हा प्रशासनाला आणि आम्ही आता नव्याने जे झालेले नवनिर्वाचित जे शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे, त्यांना आम्ही त्यांना विनंती करतो. पहिला तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो की आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही. आता ही आमची सुरुवात आहे, नंतर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, नंतर ह्याचं एक आंदोलन होणार आहे. कडक ज्या कोणी संस्था आहेत, ज्या कोणी शाळा आहेत, ज्या प्राथमिक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि इथं आम्ही कुठलंही राजकारण करत नाहीये, फक्त आम्ही हक्क आणि कायद्यासाठी लढतोय, कारण आम्ही बाबासाहेबांचा संविधान मानणारी माणसं आणि संविधानावर चालणारी माणसं आहेत. मी पुन्हा एकदा हेच सांगते, माझी प्रशासनाला ही विनंती आहे आणि शाळा जे जे संस्था रन करतात त्यांना सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे की जे बालक तुमच्या शाळेमध्ये येत आहे त्यांना कुठलीही पैसे शिक्षणाचं बाजारी करू नका, भेदभाव करू नका. मुख्य अधिकारी आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की आम्ही ह्याच्यावरती ह्या ज्या कोण संस्था आहे ह्यांच्यावरती कारवाई तर करणारच आहे आणि हे लवकरात लवकर थांबण्यात येणार आहे, कारण आता ॲडमिशन सुरू होणार आहे, आता आरटीईची सुद्धा ॲडमिशन होणार आहेत आणि बाकी पण ॲडमिशन सुरू होणार आहे. त्याच्यामुळे हे जे काही शिक्षणाचं बाजारीकरण चाललेलं आहे किंवा जी दुर्बल वंचित घटकातली जी बालक आहे किंवा पालक आहे त्यांच्यावरती कुठलंही दबावतंत्र घ्यायचं नाहीये, कुठल्याही रिसिट नाही आहेत, कुठलेही प्रूफ ते देत नाहीये, डायरेक्ट ते कॅश पेमेंट करा हे त्यांचं जे धोरण आहे त्याच्यावरती वचक बसला पाहिजे आणि आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, आम्ही त्याच्याबद्दलही आनंदी आहोत. पण आम्ही बघणार आहोत, आता आमची मोठी प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि आम्ही जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्याकडेही आम्ही जाणार आहे. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.